नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. रोज सकाळी sanjay raut हे कॅमेराच्या समोर येतात, माध्यमांशी संवाद साधतात. मग दिवसभरामध्ये त्याची बातमी तयार होते, ती दिवसभर चालते, कधी कधी त्यातनं एखादं नॅरेटिव्ह सेट केलं जातं, असं सगळं होत असतं. आणि यामुळे महायुतीतले तीनही पक्ष जे आहेत हे अस्वस्थ झालेले आहेत की संजय राऊतांचं हे बोलणं कसं थांबेल याचे सगळे प्रयत्न महायुतीतले तीनही पक्ष करतात. कोणी मग संजय राऊतांची ही बडबड आहे असं म्हणतात, कोणी संजय राऊतांकडे किंवा आता त्यांच्या पक्षाकडे काही काम उरलेलं नाही म्हणून sanjay raut बोलतात असं म्हणतात, कोणी सकाळचा भोंगा म्हणून संजय राऊतांच्या या बडबडीकडे बघतात. पण काहीही झालं तरी संजय राऊतांच्या या दररोजच्या बोलण्यामुळे भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल, हे अस्वस्थ झालेत हे मात्र नक्की. आता संजय राऊतांचे या रोजच्या बोलण्याला काउंटर करण्यासाठी भाजपाने नितेश राणेंना आणलं. म्हणजे संजय राऊतांचं बोलणं झालं की इकडे नितेश राऊत बोलायचे, नितेश राणे बोलायचे, पण नितेश राणेंचा तेवढा प्रभाव हा पडला नाही आणि नंतर त्यांचं बोलणं बंद झालं. पण संजय राऊतांचं बोलणं काही बंद झालं नाही. संजय राऊतांचे जे काही मुद्दे असतात ते काही मुद्दे हे अगदी निश्चित असे असतात की जे तुम्ही खोडून टाकू शकत नाही किंवा त्याला तुम्ही काहीतरी हा माणूस विचित्र बोलतोय असं म्हणू शकत नाही. आता बघा ना, संजय राऊतांच्या एका मुद्द्यावर किंवा एका प्रश्नावर चक्क केंद्र सरकारला सुद्धा दखल घ्यावी लागली आहे आणि त्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की नेमकी कोणता मुद्दा आहे आणि कोणती कार्यवाही सुरू झाली आहे हेच तर आपल्याला बघायचं आहे आजच्या प्राईम पॉईंटमधनं. आणि जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मित्र हो, ऑपरेशन सिंदूर हे अजून चालूच राहणार आहे असं केंद्र सरकारकडनं सांगण्यात आलं, पण पाकिस्तानचा जो बदला घ्यायचा होता किंवा जो प्रतिहल्ला करायचा होता, पहलगामवर जो अतिरेकी हल्ला झालेला होता त्या त्याच्यानुसार त्याचा जो प्रतिहल्ला भारताने केला ते सगळं झालं, ते ऑपरेशन सिंदूर आपण बघितलं. आता यानंतर एक केंद्र सरकारने योजना पुढे आणली की खासदारांचं सात डेलिगेशन्स तयार केली जातील आणि ही सात डेलिगेशन ही वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये जातील आणि पाकिस्तान हा कसा खोटारडा आहे, पाकिस्तान हा कसा दहशतवाद्यांना पोसतोय किंवा पाकिस्तान कशा कुरापती करतोय भारताच्या विरुद्ध, असा सगळा मेसेज आणि त्याचप्रमाणे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने जी कारवाई केलेली आहे ती कशी फक्त अतिरेकी जी ठाणी होती त्यांनाच लक्ष केलं गेलेलं आहे. अशा पद्धतीचा सगळा मेसेज हा जगामध्ये देण्यासाठी ही सात डेलिगेशन्स तयार करण्यात आलेली आहेत. ही वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये जाणार आहेत आणि भारताची भूमिका ही स्पष्ट करणार आणि मग त्यातून पाकचा खरा चेहरा काय आहे तो समोर आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आता यामध्ये या सर्व पक्षातले जे खासदार आहेत यांचे विविध सात गट तयार करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला त्या गटाचं एक नेतृत्व करण्याची संधी सुद्धा मिळालेली आहे. याच्यामध्ये काँग्रेस सुद्धा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, त्याच्यानंतर शिवसेना शिंदे गट आहे, भाजप तर त्याच्यामध्ये असणारच आहे, निती नितीश कुमारांचा पक्षाचे खासदार आहेत, चंद्राबाबू नायडूंच्या पक्षाचे खासदार आहेत, म्हणजे सर्व पक्षीय खासदार आहेत. आता राऊतांनी या विषयावर एक प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न असा आहे की हे सगळे खासदार किंवा हे डेलिगेशन पाठवून आपण असं काय साध्य करणार आहोत? हे हे पर्यटन कशाला पाहिजे? म्हणजे वऱ्हाड निघालंय लंडनला किंवा वऱ्हाड निघालंय अमेरिकेला, अशा पद्धतीची स्थिती कशासाठी पाहिजे, असा एक मुद्दा राऊतांनी उपस्थित केला. आता तो मुद्दा जाऊ देत, म्हणजे त्यांचं त्याच्यामधलं म्हणणं वेगळं असू शकतं, पण राऊतांनी एक जो मुद्दा उपस्थित केला तो बरोबर आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे फक्त आठ खासदार आहेत आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे नऊ खासदार आहेत. असं असताना आम्हाला साधं विचारणा सुद्धा झाली नाही, आम्हाला कुणाचा फोन आला नाही किंवा आम्हाला कोणी पत्राने कळवलेलं नाहीये किंवा मेलद्वारे कळवलेलं नाहीये की अशा पद्धतीचे आपण सात गट करतोय, त्याच्यामध्ये शिवसेना उबाठा गटाचं कोणीतरी नेतृत्व किंवा सदस्य आम्हाला पाहिजेत, ही आमच्या बाबतीत का नाही विचारणा झाली? जर शिवसेना शिंदे गटाकडे तेवढे खासदार नाहीत जे आमच्याकडे आहेत, मग आम्हाला का नाही विचारणा झाली? तेजस्वी यादवांना का नाही विचारणा झाली? अखिलेश यादवांच्या पक्षाला का नाही विचारणा झाली? ममता बॅनर्जींच्या पक्षाला का नाही विचारणा झाली? असे काही मुद्दे त्यांनी उपस्थित केले. पण त्यांचा विशेष रोख होता ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटामध्ये नऊ खासदार असताना आम्हाला का नाही विचारलं गेलं? हा प्रश्न अगदी रास्त आहे. आणि आता आजचीच बातमी दुपारनंतर जी येते ती ही बातमी आहे की priyanka chaturvedi ज्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खासदार आहेत त्यांना आता या जे काही शिष्टमंडळ जाणार आहे, जे डेलिगेशन जाणार आहे, या शिष्टमंडळामध्ये त्यांचा समावेश केला जाणार आहे. आणि त्या बाबतीमध्ये किरण रिजिजू जे आहेत त्यांनी उद्धव ठाकरेंना थेट फोन केलेला होता. उद्धव ठाकरेंशी त्यांची चर्चा झालेली आहे आणि priyanka chaturvedi आता या सगळ्या गटांमध्ये त्यांचा समावेश होणार आहे आणि त्याही शिष्टमंडळाबरोबर ज्या राष्ट्रांमध्ये त्या जातील तिथं जाऊन ते भारताची बाजू मांडणार आहे. थोडक्यात काय, मी जे तुम्हाला म्हटलं की राऊतांनी जो मुद्दा उपस्थित केला होता त्याची दखल ही केंद्र सरकारला घ्यावी लागलेली आहे आणि मुद्दा त्यांचा बरोबर होता की त्याच्याकडे तुम्ही डोळे झाक करू शकत नव्हता. पण आता इथे गंमत अशी आहे की ही चर्चा परवाच्या दिवशी पण आपण आपल्या एका व्हिडिओतनं केलेली आहे की राष्ट्रवादी शरद पवार गटातनं कोण जाणार आहे, तर ते म्हणजे खासदार सुप्रिया सुळे जाणार आहे. आता अजित पवारांच्या गटाकडे तेवढे खासदार नाहीच आहेत, त्यांच्याकडे फक्त एकच खासदार आहे, त्यामुळे त्यांच्या खासदाराचा प्रश्न येतच नाही. पण सुप्रिया सुळे जे जाणार आहेत त्यांच्या नावापुढे फक्त एन सी पी एवढंच लिहिण्यात आलं. खरं तर N C P S P कंसामध्ये म्हणजे शरद पवार गट, N C P A P कंसामध्ये म्हणजे अजित पवार गट असं लिहिलं जातं. पण आता जे सुप्रिया सुळे जाणार आहेत त्या बाबतीतली जी लिस्ट बाहेर आलेली आहे त्याच्यामध्ये फक्त सुप्रिया सुळेंच्या पुढे एन सी पी एवढंच लिहिलं गेलं. त्यामुळे ही सुद्धा चर्चा झाली की काका पुतणे म्हणजे शरद पवार अजित पवार हे एकत्र येणार आहेत. ही जी चर्चा सुरू आहे याचाच हा पहिला भाग आहे आणि कदाचित सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये मंत्री देखील होतील आणि शरद पवार गट हा सत्तेबरोबर सामील होईल अशी बरीच चर्चा झाली. आता तो एक भाग वेगळा, पण आता तुम्ही priyanka chaturvedi या नावाकडे लक्ष द्या. आता खरं तर उद्धव ठाकरे गटाकडे नऊ खासदार आहेत, याच्यातनं वेगवेगळे खासदार निवडता आले असते, पण priyanka chaturvediंचं नाव हे निवडलं गेलेलं आहे, याला देखील एक बॅकग्राऊंड आहे असं बोललं जात आहे. सध्या priyanka chaturvedi या द्विधा मनस्थितीत आहे, म्हणजे काँग्रेसची साथ सोडत त्या मधल्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये त्या आल्या आणि उद्धव ठाकरे गटाला सुद्धा priyanka chaturvediंसारखं एक व्यक्तिमत्व पाहिजे होतं जे दिल्लीमध्ये जाऊन ठाकरे गटाचं नेतृत्व करेल किंवा ज्याला आपण म्हणतो की ठाकरे गटाच्या भूमिका या दिल्लीच्या वर्तुळामध्ये पोचवणं हे काम, कारण priyanka chaturvediंकडे ते स्किल अत्यंत चांगल्या प्रमाणात आहे. म्हणजे त्यांचा कनेक्ट हा दिल्लीमध्ये पहिल्यापासून असल्यामुळे चांगला आहे आणि त्याचा फायदा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला होऊ शकतो आणि म्हणूनच त्यांना खासदारकी देण्यात आलेली होती, त्यांना खासदारकी त्याच्यातनं मिळाली.
आता मुद्दा असा आहे की priyanka chaturvedi या शिष्टमंडळाच्या बरोबर जाणार आहेत. मधल्या काळामध्ये एक चर्चा रंगलेली होती, काही दिवसांपूर्वीच ती चर्चा रंगलेली होती की priyanka chaturvedi या सध्या तळ्यात मळ्यात या भूमिकेमध्ये आहेत. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटामध्ये आता आपण राहावं का नाही या बाबतचा विचार सध्या priyanka chaturvediंच्या मनामध्ये घोळतोय. आता तो का घोळतोय, तर priyanka chaturvediंचं खासदारकी जे आहे, जे राज्यसभेवर त्यांना पाठवलेलं आहे, त्याचा कार्यकाळ आता दोन हजार सव्वीस मध्ये संपेल. तो संपल्यानंतर त्या पुन्हा त्यांना पाठवलं जाईल किंवा त्या पुन्हा खासदार होतील याची शक्यता कमी आहे. तर त्यामुळे आता काहीतरी एक सेफ झोन बघावा तर लागणार आहे आणि त्या दृष्टीनं priyanka chaturvedi यांच्या हालचाली सुरू आहेत. आणि असंही बोललं गेलं की priyanka chaturvedi यांच्या प्रफुल्ल पटेलांच्या बरोबर काही गाठीभेटी दिल्लीमध्ये झालेल्या आहेत, म्हणजे त्या अजित पवार गटाकडे देखील वळू शकतात अशी एक पॉसिबिलिटी वर्तवण्यात आली. त्याचप्रमाणे priyanka chaturvedi या शिंदे गटाकडे सुद्धा, शिंदेच्या शिवसेनेकडे सुद्धा वळू शकतात अशी त्यातली एक पॉसिबिलिटी वर्तवण्यात आलेली आहे. त्यांच्या गाठीभेटी या सध्या या दोन्ही पक्षांबरोबर सुरू आहेत. भाजप बरोबर जाण्याची शक्यता कमी आहे, कारण भाजपमध्ये मुळातच खूप लोकांचं इन्कमिंग आहे, त्यामुळे priyanka chaturvediंचा विचार भाजप कितपत करेल हा प्रश्न आहे. पण थोडक्यात काय, तर priyanka chaturvedi या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये सध्या अस्वस्थ नको म्हणूयात, पण त्यांना त्यांचं फ्युचर आता तिथे फारसं दिसत नाहीये आणि त्यामुळे त्या काही चांगली स्पेस जर मिळाली तर शिवसेना उबाठा गटातनं बाहेर पडण्याच्या विचारात आहेत, अशी एक ज्याला आपण म्हणतो वर्तत बोललं बोललं जात आहे या बाबतीमध्ये. आणि त्यामुळे त्यांचंच नाव आत्ता या शिष्टमंडळाच्या यादीमध्ये यावं म्हणून थोडे थोडेसे आपले डोळे जे आहेत ते विस्फारले की इतर सगळे शिवसेना उबाठा गटातले खासदार त्यांचं नाव नाही पुढे आलं किंवा त्यांच्यापैकी कुणाचा विचार झाला नाही, पण priyanka chaturvediंचा विचार मात्र यामध्ये नक्की झालेला आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे यामागे काही वेगळं राजकारण तर दडलेलं नाही ना, अशी एक शंका आपल्या मनामध्ये निश्चित उपस्थित होते. काही का असेना, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लवकरच कळेल priyanka chaturvedi यांची नेमकी भूमिका काय आहे ही कळणारच आहे. पण जिथनं मी मुद्दा सुरू केला होता तो मुद्दा हा की राऊतांनी जो sanjay rautंनी जो प्रश्न उपस्थित केलेला होता त्या प्रश्नाची दखल ही केंद्र सरकारला घ्यावी लागली. त्यांना priyanka chaturvedi ज्या उबाठा गटाच्या खासदार आहेत त्या नावाचा विचार त्यांना शिष्टमंडळामध्ये करावा लागला आणि आता priyanka chaturvedi या एका गटाबरोबर ज्या राष्ट्रामध्ये त्या जातील त्या राष्ट्रामध्ये ते जाऊन आपल्या भारताची भूमिका आणि पाकिस्तानचा खरा चेहरा या समोर आणतील. पण मुद्दा sanjay raut जे बोलतात त्या बोलण्याला तुम्ही कुठेही काउ-, काउंटर करू शकत नाही, असे काही मुद्दे जे असतात त्यामुळे आज केंद्राला सुद्धा, मोदी सरकारला सुद्धा याची दखल घ्यावी लागलेली आहे. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तुम्हाला माझा व्हिडिओ जर का आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.